वैरागच्या लेडी सिंगमची पुन्हा कारवाई, मटक्यासह दारू अड्ड्यावर छापा, दोघांच्या विरोधात गुन्हा दाखल. वैरागचे ग्रामदैवत श्री संत नाथ महाराजांची यात्रा अवघ्या काही दिवसांवर आल्यामुळे वैराग पोलिसांनी शांतता आणि सुव्यवस्था राबवावी यासाठी शहरातील आणि अवैध धंद्यांच्या विरोधात कडक मोहीम सुरू केली आहे. याचाच एक भाग म्हणून वैराग शहरातील एका मटका अड्ड्यावर आणि दारू अड्ड्यावर छापा टाकण्यात आला असून दोन व्यक्तींच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत वैराग पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की श्री सच्चिदानंद संतनाथ महाराजांची यात्रा सुरळीतपणे पार पाडण्यासाठी वैराग पोलिसांनी शहरातील सर्व अवैध धंदे बंद करण्यास सुरुवात केली आहे. मागील 15 दिवसांमध्ये 4 ठिकाणी सुरू असलेल्या अवैध व्यवसायावर छापे टाकून कारवाई करण्यात आली होती. या कारवाईची मालिका अद्याप सुरू असून काल वैराग बस स्थानकासमोर मटका घेत असताना निलेश खंडू गायकवाड यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काल वैराग बस स्थानकासमोर मटका घेत असताना गुन्हा दाखल करण्यात आला. त्याच्याकडून मटक्याचे साहित्य देखील जप्त करण्यात आले. तर दुसरीकडे हिंगणी रोडवरील नगरपंचायतीच्या गाळ्यात पाठीमागे एका पत्र्याच्या शेडमध्ये अवैधरित्या कोणताही पास किंवा परवाना नसताना दारूची विक्री करत असल्यामुळे कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी अभिमान जालिंदर मोरे यांच्यावर कारवाई करण्यात आली असून त्याच्याकडून आंबट उग्र घाण वास येणारी दारू जप्त करण्यात आली आहे. या दोन्ही कारवायांची फिर्याद पोलीस कॉन्स्टेबल शरद दादाराव कांबळे यांनी वैराग पोलीस ठाण्यात दिली आहे. ही कारवाई वैरागच्या lady Singham police head constable Shabana Kotwal, police constable Navnath Chaure, Sharad Kamble यांनी पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांच्या आदेशान्वये कारवाई केली आहे. यात्रा काळात जर कोणी अवैध व्यवसायाद्वारे शांतता आणि सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्या विरोधात कठोर कारवाई करण्यात येईल, असेही पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी सांगितले आहे.